सिंग यांनी बरं झालं आय आय टी बॉम्बे तर मुंबई झालं नाही असं म्हटलेलं आणि त्यावर राज भाजपवर मोठी टीका केली आहे भाजपला मुंबई एनसीआर गुजरातला जोडायचं असं राज ठाकरेंनी पहिल्यांदा तर हे सर्वांना माहिती आहे है की बॉम्बेचं मुंबई करण्यामध्ये सर्वात मोठा वाटा हा रामभाऊ नाईकांचा आहे भारतीय जनता पक्षाचे नेते आमच्याकरता बॉम्बे नाही ते मुंबईच आहे आणि आमचा सातत्याने हा प्रयत्न आहे की अशा प्रकारचे बॉम्बेच्या ज्या खुणा आहेत त्या खुणा संपल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी मुंबईच आलं पाहिजे मी आज आपल्याला आपल्या माध्यमातनं सांगू इच्छितो की मी स्वतः देशाचे एच आर डी मिनिस्टर आणि देशाचे प्रधानमंत्री या दोघांनाही पत्र लिहून ही विनंती करणार आहे की आय आय टी बॉम्बेचं आय आय टी मुंबई केलं पाहिजे अर्थात हे सगळं कर करत असताना काही लोक सोयीस्करपणे आपल्या मुलांना ज्या शाळांमध्ये शिकवतात त्याचं नावही बदललं पाहिजे अशा प्रकारची विनंती करत नाहीत पण मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही